Shirpur तालुक्यातील तऱ्हाड कसबे ग्रामपंचायतीत सरपंच आणि ग्रामसेवकांनी एक हाती कारभार हाती घेत लोकशाहीला काळीमा फासल्याची घटना उघडकीस आली आहे. लोकनियुक्त सरपंचाने दिलेल्या तात्पुरत्या पदभार स्वीकारणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांनी रोजगार सहाय्यक पदासाठी बेकायदेशीर मतदान प्रक्रिया राबवून शासन नियम, रोजगार हमी कायदा आणि निवडणूक आयोगाचे आदेश धाब्यावर बसवून सरळ सरळ मनमानी कारभार उघडकीस आलाय. ग्रामपंचायतीस कायद्याने निवडणुका घेण्याचा कोणताच अधिकार नसताना आणि कार्यरत ग्रामरोजगार सहाय्यकाने राजीनामा दिला नसताना व कोणत्याही प्रकारे कायदेशीर प्रक्रिया राबवत ग्रामसेवक व प्रभारी सरपंच यांनी संगनमत करून ग्रामरोजगार सहाय्यकाला पदावरून काढण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक प्रशासनाला आवाहन देत प्रतिनिवडणूक आयोग सुरू केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. सदर प्रकारामुळे गावात तेढ निर्माण होण्याची शक्यता काही ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक व प्रभारी सरपंच यांनी संगनमत लेखी तक्रारी नसताना फक्त तोंडी तक्रारीवरून ग्रामसभेत पंधरा ऑगस्ट रोजी ठराव करण्यात आला आणि शासन निर्देशात सतरा सप्टेंबर रोजी आयोजित ग्रामसभेत सेवा पंधरवाड्याबाबत शासन आदेशाचे पालन न करता फक्त ग्रामसभेत ग्रामरोजगार सहाय्यक पदासाठी पारदर्शकता आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता बेकायदेशीर निवडणूक जाहीर करीत एकवीस रोजी रविवारी ग्रामस्थांचे मतदान घेण्यात आले. त्यामुळे तऱ्हाड कसबे ग्रामपंचायत कारभारातील ही बेकायदेशीर मतदान प्रक्रिया केवळ नियमभंग नाही तर ग्राम लोकशाहीवर घाला आहे. त्यामुळे वेळीच अशा प्रतिनिवडणूक आयोग स्थापन करून गावागावात तेढ निर्माण करून शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तीवर कारवाई करावी. तऱ्हाड कसबे ग्रामपंचायतीचा कारभार लोकशाही पद्धतीने चालवण्याऐवजी पदाधिकाऱ्यांनी हुकुमशाही व स्वार्थी राजकारण सुरू केले आहे. हा सरळ सरळ लोकशाहीचा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करीत गावात तणावपूर्ण व तेढ निर्माण करून शांतता भंग करणाऱ्या जबाबदार सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून कडक कार कडक कारवाई करावी आणि तात्काळ प्रभावाने प्रशासकाची नेमणूक करावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी आणि पत्रकारांनी केली आहे.